छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि बुलढाणा जिल्ह्यात देखील बुलढाणा शहरात विशेषतः मोठ्या उत्साहात आणि वेगळ्या पद्धतीनं ही जयंती जी आहे गेल्या 4 दिवसांपासून अगोदरपासूनच ही या ठिकाणी साजरी केली जात आहे. शस्त्र प्रदर्शनी लावण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे शस्त्र वापरण्यात आले त्या शस्त्राची शस्त्र प्रदर्शनी जी आहे ती या बुलढाणा येथील जिजामाता प्रेक्षागारच्या मैदानात या ठिकाणी लावण्यात आलेली आहे, जेणेकरून युवा पिढी जी आहे या युवा पिढीला देखील या शस्त्राची माहिती असावी आणि हे जे स्वराज्य उभं केलं त्या स्वराज्याबद्दल देखील त्यांच्यात जागरूकता असावी, यासाठी ही शस्त्र प्रदर्शनी जी आहे ती आयोजित केली आहे. शस्त्र आहेत या ठिकाणी बघू शकताय मोठ्या पद्धतीनं ज्या आहेत वेगवेगळ्या ज्या तलवारी आहेत या तलवारी या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहे. आपल्यासोबत या संदर्भात माहिती देण्यासाठी सावंत सर आहेत. सर, मला सांगाल की नेमक्या ह्या ज्या तलवारी आहेत, जे काही शस्त्र आहेत त्या शस्त्रांची काय नेमकी माहिती आहे आणि काय प्रेरणा तुम्हाला मिळाली की ही शस्त्र प्रदर्शनी तुम्ही गावोगावी ज्या ठिकाणी तुम्हाला बोलवल्या जातं त्या ठिकाणी आपण लावतात आणि काय नेमकी जनजागृती त्या ठिकाणी करता आणि लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतो?
खरं तर पाहायला गेलं तर माझ्या घराण्याचा इतिहासच फार मोठा आहे. त्यामुळे माझ्या घराण्यामध्ये एक 50 एक शस्त्र होती आणि त्या शस्त्रातनंच मला स्फूर्ती आणि प्रेरणा पहिल्यांदा मिळाली. त्यानंतर शिवचरित्राचा जसजसा अभ्यास करत गेलो तसतसं समजत गेलं की शिवचरित्र म्हणजे एक स्फूर्तिदायी आणि प्रेरणादायी आहे. त्यामुळं मी शस्त्राचं संकलन करत गेलो. आज संकलन करता करता साधारणतः 1000च्या वर शस्त्र मी संकलित केलीत आणि ती शस्त्र संकलित करीत असताना मला असं जाणवलं की ह्या शस्त्रांचा इत्यंभूत अभ्यास आपण केला तर यातून आपण नवीन पिढी घडवू शकतो आणि त्यासाठी म्हणून मी हा प्रयत्न केला. आज ज्या माझ्या संग्रहामध्ये मी बुलढाण्यामध्ये आणलेली जी शस्त्र आहेत त्यामध्ये पहिल्यांदा लावलेल्या ज्या तलवारी आहेत त्या कर्नाटकी धोप किंवा मराठा मुठीच्या तलवारी ज्या आहेत त्या मराठ्यांनी स्पेशली वापरल्या, कारण मराठ्यांची उंची कमी असल्यामुळं त्या तलवारी उंचीला जास्त बनवल्या गेल्या. अशा पद्धतीच्या ज्या तलवारी होत्या त्याला मराठा मुठीच्या तलवारी म्हणतात. शिवाजी महाराजांच्या ज्या तलवारी होत्या त्या साधारणतः तुळजा भवानी आणि जगदंबा यांच्या अशी नावं आहेत. त्या तीन तलवारीचा पहिल्यांदा आपण डिस्प्ले केलेला आहे, म्हणजे त्या पद्धतीच्या तीन तलवारीचा आपण डिस्प्ले केलेला आहे. त्यानंतर खांडा जो तलवार आहे किंवा वक्र तलवार आहे याचा जो शरीरशास्त्राशी संबंध आहे तो फार मोठा आहे. म्हणजे मंदिर मूर्तिशास्त्राच्या अभ्यासामध्ये स्त्री देवतेकडं खांडा असतो आणि पुरुष देवतेकडं वक्र तलवार असते. याचं सुंदर उदाहरण म्हणजे ह्या तलवारी आहेत. त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर वेगवेगळ्या तलवार पद्धतीच्या वक्र तलवारी आहेत. त्यामध्ये त्यांच्यावर असलेली शुभचिन्ह आहेत. जे शुभचिन्ह म्हणजे त्या त्या योद्ध्यानं जो इतिहास घडवला आहे किंवा जे रणमर्द मैदान मारलेलं आहे त्यामध्ये त्याची ओळख त्या तलवारीवर असावी म्हणून त्याच्यामध्ये शुभचिन्ह कोरलेले आहेत. त्यामध्ये फुलं आहेत, सूर्यचंद्र आहेत, अशा प्रकारची शुभचिन्ह त्यामध्ये कोरलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे त्याची परज आणि ढोल्यांचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे. आणि हे युद्ध ज्यावेळी करत असताना त्यांच्या पद्धतीनं जे युद्ध केलंय सैनिकांच्या त्या पद्धतीनं त्यांची शस्त्रांची रचना केलेली आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीच्या आपण तलवारी इथं पाहत आहोत. त्यामध्ये कर्नाटकी धोप आहेत, वक्र तलवार आहे, नागन तलवार आहे, खांडा तलवार आहे, फिरंग आहे, त्याचबरोबर ब्रिटिशकालीन तलवारी आहेत. अशा पद्धतीच्या तलवारी आहेत इथं. आज इथं बघा पाहायला गेलो तर पट्टा हे शस्त्र आहे जे प्रतापगडच्या युद्धामध्ये फार गाजलं. म्हणजे ॲक्च्युली अफजल खानाचं जे शिर कलम केलं गेलं त्या पट्ट्याने केलं गेलं. त्या पट्ट्याचे उल्लेख ज्ञानेश्वरीमध्ये आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायात त्याला कोलूकाटे असं म्हटलेलं आहे, तर 9व्या अध्यायामध्ये त्याला पट्टीश असं म्हटलेलं आहे. त्या पट्ट्याचा इतिहास जो आहे तो प्रचंड मोठा इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पट्ट्याचं नाव यशवंत होतं. तिथून पुढे आपण पाहिलं तर ढालीचे प्रकार आहेत. त्यामध्ये पोलादी ढाल आहे, कातड्याची ढाल आहे, कासवाच्या पाठीची ढाल आहे आणि सिलेटची ढाल आहे. तर याचं वैशिष्ट्य जे आहे, ढाल करणारा जो कारागीर होता त्याला स्वर्गवास प्राप्त होतो असं काही ग्रंथात लिहिलेलं आहे. त्यामध्ये गेंड्याच्या कातडीची ढाल जी आहे त्याला वैशिष्ट्य फार होतं, कारण तिचं कातडं कठीण असायचं आणि कातडं ट्रान्सपरंट असायचं, म्हणजे युद्धाच्या वेळी ढालीतनं पलीकडचं दिसायचं, हे वैशिष्ट्य त्याच्यात होतं. कट्यारीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. वक्र कट्यारी आहेत आणि त्रिकोणी कट्यारी आहेत. त्या वक्र गोलाकार आकारातल्या कटारी शक्यतो मुस्लिमांनी वापरल्या, कारण त्याच्यावर चंद्रकोर दाखवायचं त्यांना होतं. आणि अशा प्रकारच्या ज्या कट्यारी आहेत त्यामध्ये आमची काही श्रीयंत्र आहेत हिंदू धर्मातली, त्याच्यासाठी त्याचा वापर केलेला आहे. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या कट्यारी आहेत. त्या एका कट्यारीवर आपल्याला विठ्ठलाची प्रतिकृती असल्यासारखी दिसते, म्हणजे जे चांदीचं वर्क केलेलं आहे त्याच्यावर विठ्ठलाची प्रतिकृती असल्यासारखं दिसतं. त्याचबरोबर आज चिलखत आहे, म्हणजे प्रतापगडच्या युद्धामध्ये शिवाजी महाराजांनी अंगामध्ये चिलखत, डोक्यावर शिरस्त्राण, डाव्या हातात वाघनक्का आणि अस्तनीत बिछवा ठेवला होता, म्हणजे तो बिछवा पण लावलेला आहे. त्याचबरोबर इथं शिरस्त्राण लावलेला आहे, वरती चिलखत आहे, म्हणजे डाव्या हातानं अफजल खानाला त्यांनी मारा केला डाव्या हातानं आणि उजव्या हातानं अस्तिनीतील बिछवा काढून त्याच्या पोटात मारलेला आहे, त्यासाठी हा बोर्ड केलेला आहे. कोकण साईडला ऍक्च्युली कोयत्याचे प्रकार वेगवेगळे होते, ते कोयत्याचे प्रकार तिथे लावलेले आहेत. दस्तान आहेत हाताच्या संरक्षणासाठी, ते दस्तान घातलेले आहेत, ते दस्तानाचे वेगवेगळे लहानपासून मोठ्यापर्यंत आहे. तिथं बुर्ज आहे, बुर्ज म्हणजे गदा, गज आणि तलवार यांचं वैशिष्ट्य आहे. बुर्जचं वैशिष्ट्य म्हणजे मोठमोठ्या युद्धामध्ये शिरस्त्राण किंवा चिलखत फोडायचं काम बुर्जनं केलेलं आहे. ज्यावेळी शस्त्राचा शोध लावला नव्हता त्यावेळी काळविटाची शिंग किंवा प्राण्यांच्या शिंगांपासून जी शस्त्र केली गेली त्यामध्ये माडू आहेत. त्यानंतर ब्रिटिशकालीन पद्धतीतल्या काही छोट्या बंदूक आहेत. वाड्यांची कुलपं, वेगवेगळ्या प्रकारची वाड्यांची कुलपं आहेत, ती आहेत वेगवेगळ्या प्रकारची. त्यानंतर जे भाल्याचे प्रकार आहेत, म्हणजे पायदळातील भाले असू देत, त्यानंतर हत्ती दळातील भाले असू देत, उंट दळातील भाले असू देत, ते वेगवेगळ्या प्रकारचे भाल्याचे आहेत. घोडदळातील भाले असू देत, ते वेगवेगळे प्रकार तिथे लावलेले आहेत. त्याचबरोबर छुपी शस्त्र आहेत, खंजराली, बिछवा अशा प्रकारची, म्हणजे एखाद्या खोलीत छोट्याशा जर युद्ध करायचं असेल तर छुपी शस्त्र बरोबर असावी लागतात, त्या पद्धतीने ही छुपी शस्त्र आहेत. आज विळ्याचे प्रकार आपण इथे लावलेले आहेत. त्यामध्ये वैशिष्ट्य जे आहे विळ्याचं, त्यामध्ये मधल्या विळ्यावर सूर्य आणि चंद्र यांचं मार्किंग केलेलं आहे, म्हणजे सूर्य चंद्र असेच तोपर्यंत ह्या शस्त्राचं अस्तित्व राहावं हे त्याचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर छुपशस्त्र अडकित्ता इथे लावलेला आहे, अडकित्त्यावर गुप्ती लावलेली आहे. त्याचबरोबर अश्मयुगीन शस्त्र, दगडी शस्त्र जे आहेत, म्हणजे ज्यावेळी पोलादाचा किंवा लोहाचा शोध लावला नव्हता त्यावेळी दगडाचा वापर शस्त्र म्हणून केला गेला शिकारीसाठी किंवा माशांचे खवले काढण्यासाठी, ती शस्त्र लावलेली आहेत तिथं. कुऱ्हाडीचे वेगवेगळे प्रकार इथे लावलेले आहेत, त्यामध्ये हैदराबादी कुऱ्हाडी किंवा विजयवाड्याच्या प्रसिद्ध कुऱ्हाडी ह्या आहेत. त्याचा मुख्य उपयोग हा बळी द्यायसाठी केला जायचा, त्याची रचनाच तशी केलेली आहे. त्याचबरोबर तोफगोळ्यांचे विविध प्रकार इथं आहेत, त्यामध्ये दगडी तोफगोळे आहेत, पोलादी तोफगोळे आहेत, कुल्फी तोफगोळे आहेत, हे वेगवेगळे तोफगोळ्यांचे प्रकार आहेत. या कुऱ्हाडीच्या सगळ्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. पगड्या आहेत, त्यामध्ये पेशवेकालीन पगड्या आणि मराठा पगड्या असे वेगवेगळे प्रकार आपण इथं डिस्प्लेला मांडलेले आहेत. त्याचबरोबर छुपी शस्त्र म्हणून खंजराली, कात्री जुनी किंवा इथं काही कट्यारीच्या मोठे आहेत, त्याच्यावर फार चांगली कशीतकारी केलेली आहे. अशा पद्धतीची ही चांगली शस्त्र जिथं आपण धनुष्यबाण लावलेला आहे, म्हणजे राज्याभिषेकच्या वेळी शिवाजी महाराजांनी आग्नेय कोपऱ्यात एक विधी केला गेला आणि रामाला बोलवलं गेलं. त्यावेळी कडुलिंबाच्या फळावर तीन बाण मारलेले आहेत. त्यावेळी राम स्वतः आग्रा ह्याच्यात आला, राज्याभिषेकला आला, असं वैशिष्ट्य आहे त्याचं. त्याचबरोबर इथे वेगवेगळ्या प्रकारचे आपण बाणाची टोकं लावलेली आहेत. त्याचबरोबर हे जे सांग पद्धतीचा भाल्याचा एक प्रकार आहे, हा सांग पद्धतीचा भाला म्हणजे हा दरबारी भाला जसा असतो त्या पद्धतीचा भाला आहे. इथं बाणा आहे. युद्धाच्या वेळी पट्टा आणि काठी याचं संमिश्र जे शस्त्र तयार केलेलं आहे, पट्ट्याचं पात लावून काठीला तो बाणा आहे. विट्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे. समोरच्या माणसाचा 15 ते 20 फुटावरच्या माणसाचा जर आपल्याला वेध घ्यायचा असेल तर हातात दोरी बांधून पुढे शस्त्र फेकलं जायचं आणि ते शस्त्र परत हातात घेतलं जायचं, म्हणजे बुमरँग सारखं हे शस्त्र परत यायचं. त्याचबरोबर उंटावरचा असू दे किंवा हत्तीवरचा असू दे, या शत्रूला मारायसाठी या विट्याचा वापर केला गेला. अशा पद्धतीने विविध प्रकारची शस्त्र इथं इत्यंभूत माहितीच्या बोर्डसह लावलेले आहेत. आणि या शस्त्र प्रदर्शनाचा आज तिसऱ्या दिवशी जवळजवळ 25 एक हजार लोकांनी, म्हणजे शालेय विद्यार्थी असो किंवा इथली जनता असो, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद जाणवला. आणि बुलढाण्यातील लोकांना असाच एक विधायक उपक्रम सदैव शिवजयंतीच्या माध्यमातून करत राहावं आणि यातून नवी पिढी घडावी, स्फूर्तिदायी आणि प्रेरणादायी नवीन पिढी घडावी असंच मला यातून सांगावं असं वाटतंय. आणि हे करत असताना आज मी बुलढाणावासियांचे सुद्धा आभार मानतो की आमच्यासारख्या काही शिवप्रेमींना इथं यायची संधी दिली आणि आम्ही संग्रहित आयुष्यभर संग्रहित केलेला ठेवा पाहायला दाखवायला मिळाला, याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
निश्चितच तर संपूर्ण जे स्वराज्य आहे ते स्वराज्य स्थापन करण्यासाठी लागणाऱ्या जे काही शस्त्र आहेत त्या सर्व शस्त्रांची इत्थंभूत माहिती जी आहे ती सावंत सरांनी या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी कट्यार असेल, ढाली असतील, त्याचबरोबर जे चिलखत आहे, चिलखत मुकुट जो आहे तो देखील आहे की त्याचबरोबर जे आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या वेळेला वापरलेल्या वेगवेगळ्या तलवारी कशा पद्धतीच्या होत्या त्या देखील त्या या प्रदर्शनामध्ये लावण्यात आलेल्या आहे. सोबतच जे आहे ते खंजीर आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी भाल्यांचे विविध जे प्रकार आहेत ते देखील या प्रदर्शनीमध्ये लावण्यात आलेलं आहे, जेणेकरून आजची जी पिढी आहे या पिढीला स्वराज्याची किंमत जी आहे, स्वराज्य स्थापन करत असताना लागणारे त्यावेळच्या सैन्यांना लागणारे त्यांचं जे बळ आहे ते किती त्यांना ताकद जी आहे ते त्यावेळेस लावावी लागली असेल आणि त्यांचं शौर्य त्यांनी कसं पराक्रम जो आहे तो कसा गाजवला असेल त्याचं प्रतीकच म्हणून हे शस्त्र प्रदर्शनी जी आहे या बुलढाणा शहरामध्ये लावण्यात आलेली आहे. गेल्या 3 दिवसापासून ही शस्त्र प्रदर्शनी या ठिकाणी आहे. हजारो जे युवक असतील, त्याचबरोबर शालेय विद्यार्थी असतील यांनी देखील या ठिकाणी भेटी दिल्या आणि आपला गौरवशाली जो इतिहास आहे तो या शस्त्रांच्या माध्यमातून जाणून घेतलाय. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.